सध्या मी आहे मेळघाटमध्ये चिखलदरा या गावात आणि माझ्या हातात तुम्ही पाहू शकता स्ट्रॉबेरी आहे. आतापर्यंत काय झालं होतं की महाराष्ट्रामध्ये जे स्ट्रॉबेरीचं पीक होतं ते महाबळेश्वरसारख्या थंड हवेच्या ठिकाणी घेतलं जायचं. त्यानंतर मेळघाटमधील शेतकरी जे आहेत त्यांनीसुद्धा कुठेतरी पुढे यावं, त्यांनीसुद्धा त्यांच्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करावे यासाठी शासन असेल किंवा काही संस्था असतील त्यांनी पुढाकार घेतला होता. आणि मेळघाटमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीचं पीक कसं घ्यायचं, लागवड कशी करायची, त्यातून उत्पन्न कसं काढायचं यासाठी प्रशिक्षण दिलं गेलं. काही शेतकरी सुरुवातीला त्यामध्ये 100% जी होती ती शासनामार्फत सबसिडी दिल्या गेली. तर सुरुवातीला भरपूरशा शेतकऱ्यांनी त्यामध्ये ट्रेनिंग घेतलं, मात्र त्यापैकी चारच जे शेतकरी होते ते त्यात सफल ठरले. तर माझ्या मागे जर आपण पाहिलं बाजूला तर अगदी इकडेच हे चिखलदरा आहे, म्हणजे चिखलदऱ्याचा हा एंट्रन्स आहे. मी सध्या मोथा गावामध्ये आहे. मोथा गावामध्ये आधी आपण साधुराम पाटील यांचीसुद्धा स्टोरी पाहिली होती. महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आपण यापूर्वी चाखलेली आहे, त्यापेक्षा नक्कीच अप्रतिम चव या स्ट्रॉबेरीची आहे, गोड आहे. तर ज्यांनी ही शेती केलेली आहे ते सर सध्या माझ्यासोबत आहेत. म्हणजे काय होतं की शेतीच्या बाबतीत अनेकदा नकारात्मकता विदर्भात पाहायला मिळालेली आहे. उत्पन्न होत नाही, मार्केट नाही वगैरे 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 अनेक अडचणी सांगितल्या जातात. कर्ज होतं अंगावर वगैरे वगैरे, नापिकी होते आणि त्यातून विदर्भात शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर अशी प्रयोगशील शेतकरी शेती जर होत असेल, असं जर शेतकरी पुढाकार घेत असतील तर निश्चितपणे कुठेतरी विदर्भातला शेतकरीसुद्धा पुढे जाऊ शकतो. माझ्यासोबत बोलण्यासाठी सध्या सर आहेत.
मनोज ढोरे.
या इकडून सर, या इकडून, या तिकडून सावली पडेल. तर एकूण काय झाले की सर जे आहेत ते दर्यापूरचे आहेत, चिखलदरा येथील त्यांचे एक शेतकरी मित्र होते. तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेऊन ही पूर्ण स्ट्रॉबेरीची जी शेती आहे ही या ठिकाणी उभी केलेली आहे. आता नेमकं या मागचं गणित कसं आहे हेच आपण सरांकडनं समजून घेऊयात. मनोज ढोरे सर आहेत. सर, काय सांगाल, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि कुणाची यात मदत लागली?
इथे जे नकुल पाटील जे आहेत त्यांची ऑलरेडी शेती होती इथे आणि या शेतीवर आपण 15 गुंठ्यामध्ये स्ट्रॉबेरी लावली. 15 गुंठ्यामध्ये स्ट्रॉबेरी लावली. त्याच्यामध्ये जवळपास सप्टेंबरच्या 15 तारखेपासून स्ट्रॉबेरी लागवड केल्या जाते. त्याच्यामध्ये ड्रीप सिस्टमनं पाणी दिल्या जाते आणि स्ट्रॉबेरीला असं काही प्रॉब्लेम नाही. क्लायमेटचं चिखलदऱ्यात चांगलं असल्यामुळे इथे स्ट्रॉबेरीचं उत्पन्न होऊ शकते. आणि आमचे काही आदिवासी बांधव आहेत, त्यांना काही रोजगार भेटावा, त्यांना त्यांच्या काही फायद्याचं व्हावं म्हणून आपण हे इथे एक चिखलदऱ्याला मोथ्याला ट्रेनिंग सेंटर म्हणून सुरू केलेलं आहे.
सर, ट्रेनिंग सेंटर तुम्ही सुरू केलं, या ट्रेनिंग सेंटरमध्ये नेमकं काय केलं जातं, कशा पद्धतीनं प्रशिक्षण दिलं जातं, यामध्ये कोण सहभागी होऊ शकतं आणि समजा कोणाला जर सहभाग घ्यायचा असेल तर तो कशा पद्धतीने तुमच्याशी संपर्क साधू शकतो?
आता महाराष्ट्रामध्ये जवळपास शेतकरी आहेत, बऱ्याचशा ठिकाणी स्ट्रॉबेरी फार्मिंग होऊ शकते. तर इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा म्हणून आपण ट्रेनिंग सेंटर सुरू केलेलं आहे. आणि काही इथे जे टुरिस्ट येतात त्यांचं असं म्हणणं आलं की बा आम्हाला सर, आम्हाला तुम्ही काहीतरी स्ट्रॉबेरीबद्दल नॉलेज द्या किंवा आम्हाला शिकवा, म्हणून आपण त्यांच्यासाठी एक 2 दिवसाचं ट्रेनिंग सेंटर सुरू केलेलं आहे चिखलदऱ्याला.
काय नेमका काय खर्च येतो, कसा तुमचे संपर्क साधायचा ट्रेनिंग घ्यायचं असेल तर?
त्याच्यामध्ये काही यूट्यूबला व्हिडिओ वगैरे आहेत, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट करून काही शेतकरी आमच्याकडे येतील. आणि काही शेतकऱ्यांनी काही नंबरसुद्धा दिलेले आहेत की बा आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ट्रेनिंग चालू झाल्यानंतर आम्हाला ट्रेनिंग घ्यायचं आहे तुमच्याकडे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगून द्या कोणाला संपर्क करायचा असेल तर.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7773952048.
अच्छा, तर एकूणच काय झालं की सरांनी या ठिकाणी खूप छान अशा पद्धतीने ही शेती केलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो याला भरपूर स्ट्रॉबेरीची जी आहेत ती फळं लागलेली आहेत आणि नियोजन खूप चांगलं आहे. या ठिकाणी साफसफाई वगैरे जी केलेली आहे, ही मोठी स्ट्रॉबेरी आहे आणि जवळपास याचा जो एक डबा असतो तो जवळपास 200 ग्रॅमचा, 50 ग्रॅम,
50 रुपये, 50 रुपयाला, 200 ग्रॅमचा 50 रुपये.
200 ग्रॅमचा जो डबा असतो तो जवळपास 50 रुपयाला, म्हणजे किलोला ती 250 200-250 रुपये किलोने ही विकली जाते. जवळच आपल्या परतवाडा आहे, मात्र बाजारपेठ जी आहे ती परतवाड्याला सुद्धा, अमरावतीला सुद्धा आहे. मात्र चिखलदरा म्हटलं की इथं पर्यटकांची संख्या मोठी असते. पर्यटक जे येतात ती इथली स्ट्रॉबेरी आवर्जून खातात, त्यामुळे इथं आपल्याला काही अडचण जात नाही विक्रीसाठी. सध्या ही बाजारपेठ जी आहे या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझ्यासोबत दादासुद्धा आहेत ज्यांच्या शेतामध्ये ही शेती केलेली आहे, त्यांनीसुद्धा यामध्ये मोठी मेहनत घेतलेली आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने ते पॅकिंग करत आहेत. दादा, नाव काय तुमचं?
सर, माझं नाव भीम मारुती निखाडे.
बरं, काय सांगाल या शेतीबद्दल, कशी सुचली ही कल्पना?
सर, ही शेती चांगली आहे, एक नोकरीपेक्षा चांगली आहे.
काय कमाई काय आहे एका एकरात?
सर, एकर तर आम्ही 10 गुंठे लावतो. 10 गुंठे, 10 गुंठ्याला 40-50 हजार रुपये खर्च लागते आणि 2-2.5 लाखापर्यंत उत्पन्न होते.
तर एकूणच 2 ते 2.5 लाखाचं यामध्ये उत्पन्न आहे. जर आपण पाहिलं तर मेळघाटमध्ये यापूर्वी जी होती ती पारंपरिक शेती केली जायची. शेतीकडे काही कुणाचं असं लक्ष नव्हतं यापूर्वी. मात्र काय होतं की सोयाबीन वगैरे ही जी पारंपरिक पिकं आहे ही घेतली जायची. मात्र यानंतर कुठेतरी शासनाच्या मदतीने, इथं जे कृषी विद्यापीठ आहे त्यांच्या मदतीने इथल्या शेतकऱ्यांना जे आहे ते मार्गदर्शन केलं गेलं. यांना जे आधुनिक प्रयोग आहे शेतीमधले ते सांगितले गेले, त्यासाठी गाईड केले गेले आणि त्यांना पुढाकार घेण्यासाठी भाग पाडलं गेलं. त्यातूनच हा एक जो अनोखा उपक्रम आहे हा आज आपल्याला पाहायला मिळाला. जर तुम्ही या भागात आले, चिखलदरा वगैरे जर तुमचं येणं झालं तर निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या. ही शेती कशी केली जाते ते सुद्धा पहा आणि असे अनोखे जे प्रयोग आहेत ते आपल्याकडे राबवण्याचा आपण कुठेतरी प्रयत्न केला पाहिजे. आज या शेतीसाठी जवळपास 35 अंश सेल्सिअसपर्यंत जे तापमान आहे तर त्या तापमानामध्ये ही स्ट्रॉबेरी चांगली राहते. त्यापेक्षा खाली जर तापमान असेल तर आणखी चांगलं. आणि तापमान मेंटेन करण्यासाठी आज भरपूरसे काही उपकरणं आलेले आहेत, तर त्याचासुद्धा आपण वापर करू शकतो. तर एकूणच नक्कीच चांगला प्रयोग आवडलेला आहे. आणि ही काही एका एकरातली शेती नाही आहे, ही काही मोजक्या गुंठ्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये केलेली ही शेती आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही किती सुंदर ही स्ट्रॉबेरी आहे आणि चव तितकीच खास आहे हिची, अप्रतिम चव आहे. मी काय करतोय, स्क्रीनवर तुम्हाला मनोज सरांचा नंबर देतोय. जर काही अडचण असेल तुम्हाला तर सरांशी तुम्ही नक्की संपर्क करा. आणि एका खास बातमीसाठी ज्यासाठी आम्ही इकडे आलो होतो त्या बातमीची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये पाहायला मिळेल, ती बातमीसुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.